मी पहिल्या दिवशी डॉक्टर समीर परां वैद्य समीर परांजपे यांच्या आश्रमामध्ये आले. तर त्या दिवशी मला पहिल्या दिवशी मी आले त्यावेळेला पाहिलं की त्यांनी मला तिथून त्यांच्या वडिलांनी दाखवल्या की तिथे तुमच्या रूम आहे, तिथे तुम्हाला जायचं आहे म्हणून. मला एवढं टेन्शन आलं होतं की त्या रूम ज्या आहेत त्या जवळजवळ दहा एक फुटाच्या दहा पंधरा फुटाचा उतार चढ होता. मला प्रश्न पडला की मी आता ह्या चढावरून जाऊ कशी? पण डॉक्टरांचे वडील म्हणले की तुम्ही जाऊ शक तुमची गाडी वर न्या आणि तिथे तुम्ही उतरा. ठीक आहे म्हणलं. पण नंतर मला एक प्रश्न होता की मी परत कशी खाली जाणार जेवायला, ट्रीटमेंटला? तर मला एक भीती होती. पण मी आत आले तर मला आतमध्ये व्हीलचेअर दिसली. मी एक हे हे टाकला, श्वास टाकला. मी माझ्या ड्रायव्हरला सांगितलं होतं की तू जरा वेळ इथे थांब अर्धा तास, मी आता बघते यांचं संडास बाथरूम सगळं मला व्यवस्थित जाण्यासारखं आहे का, कारण मी वॉकर घेऊन चालते, तर मी जाऊ शकते का नाही त्यांच्या संडास बाथरूममध्ये, किंवा काय माझी परत खाली जायची उतरायची सोय काय होते त्याच्यावर ठरवू, नाही तर आपण आपलं परत इथून निघून जाऊयात. पण पहिल्या दिवशी आम्ही इथे खाली गेलो. मला डॉक्टरांनी स्वतः व्हीलचेअरमधून खाली नेलं, परत वरही आणून सोडलं. मग दुसऱ्या दिवशीपासून माझ्या ट्रीटमेंटला सुरुवात झाली. पहिल्या दिवशी काय झालं, त्यांचे ते बेड असतात ते तेल लावायचे वगैरे, ते जरा उंच असतात. मला त्रास झाला तो बे वरती चढायला. मग त्या एक दोन बायकांच्या मदतीने पायाखाली एक एका पायाखाली स्टूल्स ठेवून अशी मी चढले कशी तरी बळबळ. नंतर मग त्यांनी मला त्या बेडवरती घेतल्यावर त्यांनी मला सर्वांगाला म्हणजे तेल लावायला सुरुवात केली. मग परत मला वळताना प्रश्न की उताणी झोपले होते ते परत पालथी वळायला सांगितलं. माझ्या पायामध्ये ताकद नसल्यामुळे मला पाय घसरत होते की मी कशी वळू आता ह्या बेडवरून. पण कसा तरी इकडे धर तिकडे धर असं त्यांच्या त्या ह्याला बेडला हे आहेत, बार आहेत, त्याला धरून मी वळले. नंतर मग दुसऱ्या दिवशी परत मग थोडासा त्रास आणखीन माझा, परत दुसऱ्या दिवशीची सुरुवात झाली. मला टेन्शनच होतं परत त्या स्टुलावरून चढायचं हे करायचं. डॉक्टरांनी सगळ्यांना सांगितलं होतं की त्यांच्याकडे लक्ष द्या, त्यांना सोडून तुम्ही जाऊ नका कुठेही. त्या बायकाही थांबत होत्या. परत दुसऱ्या दिवशी मग तो दोन बायकांची एक बाई मला मदतीला आली, तिचं मला उपयोग झाला. मग ते उंच स्टूलच होतं, त्या उंच स्टुलावरून चढत उतरत होते. चालू होता आमचा हळूहळू कार्यक्रम, रोज काही ना काही काही ना काही नवीन एक एक माझ्या ह्याच्यात स्वतःच्या ह्याच्यात प्रगती व्हायला लागली होती. पहिल्या एक एक दोन चार दिवस मी व्हीलचेअरवरूनच जा ये करत होते. पण एक दिवस मला स्वतःला वाटलं की आपण आता चालत जाऊन बघूया. म्हणून मी डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर मी आज खाली चालत येऊ का? या म्हणे, चांगलं आहे आलात तर.
मग डॉक्टरांनी स्वतः ते माझ्याबरोबर माझ्या पुढे चालत होते, वॉकर कुठे पडला काही झालं तर त्या ह्यानी. तर मला नंतर सहज चाल म्हणजे त्यांचं जे मी काय सांगितलं होतं दहा पंधरा फुटाचा जो उंची असलेला उतार आहे त्याच्यावरून मी चालत गेले. मग दुसऱ्या दिवशी म्हणलं मी डॉक्टर आज चालत जाते आणि उद्या चढत पण, म्हणजे लगेच दुस संध्याकाळी चढत पण चालेल म्हणे, प्रयत्न तर करा, बघू आपण चढायचं का नाही ते. पण मग डॉक्टरांनी मला चढायला लावलं. मग शेवटचा जो एक टप्पा होता साधारण चार फुटाचा वगैरे, तो चढताना मला त्रास जात होता. तर डॉक्टरांनी माझ्या माकड हाडाच्या शेवटी असा फक्त अंगठा प्रेस केला, तर मी इतक्या जोरात चालायला लागले की माझं मलाच आश्चर्य वाटलं की हा काय चमत्कार आहे की मी एवढ्या जोरात हे चढू शकते, इझी चढू शकते, म्हणजे वॉकर होता तरीसुद्धा, पण जे मला अशक्य होतं गोष्टी त्या. आणि मी जराशी जरी चालले ना की माझे माझ्या पायाला लगेच सूज यायची, डाव्या पायाला सूज येईल, उजव्या उडग्या गुडघ्याला सूज येईल, पण माझी आता ती सूज बंद झालेली आहे. आणखीन एक मला सकाळचा अनुभव असा सांगायचा आहे, मी याला ज्या वेळेला सर्वांग म्हणजे स सगळ्या अंगाला जेव्हा मॉलिश करतात त्यावेळेला त्या टेबलवर चढायचा, तर नंतर काय झालं, तिथे त्या त्यांच्या गाई वगैरे आहेत, तर ते स्टूल तिथून त्यांनी नेलं उचलून, तर तिथे एक छोटं बुटकं स्टूल होतं. तर त्या बुटक्या स्टुलावर मी त्यांच्या बाईला म्हणलं, आज मी ह्या स्टुलावरून चढून बघते मला येतं आहे का. ती म्हणे काकू नको, सर रागवतील. म्हणलं अगं बघू तर, नाही चढता आलं तर मी ठीक ठीक आहे. मग मी चढून पाहिलं तर मला आणखीन इझी गेलं त्या स्टुलावरून चढणं. आणि आज माझा आता शेवटचा दिवस होता. ती बाई मला सांगत होती की काकू तुम्ही तयार व्हा, मी जरा तेल गरम करून घेऊन येते. तर ती बाई यायच्या आधी मी वरती स्टुलावर माझी मी एकटी जाऊन चढले, की एवढा मला कॉन्फिडन्स आला की मी स्वतः न घाबरता स्टुलावरून वरती जाऊन बसले. नाहीतर भीती वाटायची मला की मी वर ब पडेन का काय होईल, कारण ते सगळं तिथे तेलकट असतं, म्हणजे ते काही तेल सगळ्या अक्षरशः सगळ्या अंगावर आपल्या ते तेल ओतत असतात, ओतणं आंघोळ घालतात तेलाची. त्यांचं मी जे म्हणलं सगळं ते नैसर्गिक आहे, ते हेच नैसर्गिक आहे की तेल औषध अजिबात नाही पोटातून कुठल्याही प्रकारचं. आणि आणखीन मला रोज एक एक अनुभव येत आहेत ते असे की मी आता संडा टॉयलेटमध्ये जायचं तर त्याचं जे दार आहे तर ते दार मला अगदी तो वॉकर असा वळवायचा, मग मी माझं तोंड वळवायचं, मग ते कडी लावणार. आता मी नॉर्मल माणूस कसा असा बाजूला नुसता साईडला वळतो आणि आपल्या हाताने कडी लावून घेतो, तशी मला माझी कडी लावता यायला लागलेली आहे.
आणखीन एक गोष्ट, मी ब्रश करतानासुद्धा मला वॉकरचा आधार किंवा त्या बेसिनचा आधार असा घ्यावा लागायचा. आता काहीही नाही, मी सुटी उभी राहते आणि ब्रश करेपर्यंत जेवढा काय वेळ लागेल तेवढा वेळ तिथे उभी राहू शकते. कपाटातल्या वस्तू ज्या वेळेला मी घरी काढायचे त्यावेळेला मी एक तर कंटाळा कंटाळा म्हणण्यापेक्षा मला असं पाय दुखायचा किंवा काहीतरी व्हायचं म्हणजे होत असायचं, म्हणून मी टाळायचे, कुणाकडून तरी काढून घ्यायचे. पण तरी एखाद वेळेस कुणी नसलं घरात तर मला काढायची वेळ यायची की काही कपडे काढायचे आहेत किंवा आणखीन काही काढायचं आहे. पण आणि नाही तर आली वेळ तर मी स्टूल तरी घ्यायचे बसायला, मग बसून काढायचे, नाही तर बेडवर बसायचं, असं काहीतरी करायचे. पण उभं राहून मी काही काढू शकत नव्हते. पण आता मी कपाटातून पर्स काढते, ती उघडते, त्याच्यामध्ये काय माझा चार्जर असतो तो काढून ठेवते, आणखीन काय पैसे काढायचे, काय वस्तू काढायचे ती माझी मी काढते, परत चार्जर घेते, उभं राहून सगळं तिथे कपाटाच्या शेजारी करते आणि मोबाईल चार्जिंगला लावते, परत चा बटण बिटण चालू करून. नाही तर काहीही मला ह्या गोष्टी माझ्या मला करता येत नव्हत्या. आता ही कपड्यांची बॅग का खालून काढ भर सगळं मी व इथून टिपॉयवरून बॅग घे, ती भर काढून भर, उचलून भरून घे, असं सगळं मी करू शकते माझं माझं. मला जे हवं होतं की माझ्याकडून हे मला करायचं आहे ते मला करणं शक्य झालेलं आहे. की सारखं आपलं स्टूल आणि वॉकर ह्याची कमी गरज, म्हणजे वॉकर तर लागतो आहे पण जे स्टुलावर सारखं बसावं लागायचं की एक क्षण एखादी वस्तू काढायची म्हणलं की बसा लगेच स्टुलावर आणि मगच ती वस्तू काढा, असं होत नाही आता.
आणि खाली बसता येणं, उठता येणं.
हो, ते आणखीन एक त्याच्यामध्ये डॉक्टरांनी मला आणखीन खाली बसायचं कसं हे शिकवलं आणि त्याच्यामुळे मला आता खाली बसणं अगदी इझी झालेलं आहे. आता मी घरी गेल्यावरही तो प्रयत्न तसा करणार आहे की खाली बसणार आणि उठणार.
किती वर्षांनी खाली बसलेत स्वतःच्या स्वतः?
मी पंधरा एक वर्षांनी स्वतःची स्वतः खाली बसले. म्हणजे मी खाली बसते पण मला भयंकर त्रास होतो, म्हणजे बळबळ बसते. आणि मग एखाद वेळेस अशी वेळ येते की दोघंही मुलांना मला दोन्ही हाताला धरून असं खांद्यामध्ये धरून उठव उठवावं लागायचं. म्हणून मी हल्ली पूर्ण बंदच करून टाकलं आहे की नको, कुणालाच त्रास नको असं.
आणि आता कसं होतं?
आता नाही, आता मी इझी उ चढते, हे सॉरी खाली बसते, खालून उठते. माझी मी, कोणाची मला आता गरज लागत नाही आहे. आता अशी प्रॅक्टिस मला घरी सुरू ठेवायची आहे.
छान छान छान, व्हेरी गुड. आणि चालताना सुद्धा कुठे दुखतंय किंवा असं काही पेनफुल?
नाही आजी हां, आणखीन एक सांगायची गोष्ट म्हणजे पहिल्यांदा असं होतं की इथे यायच्या आधी मी जर गुडघ्याला माझ्या हात लावला किंवा गुडघा बाहेरच्या भागातून आतल्या भागात असा जर मी पाय ढकलला तर माझ्या गुडघ्यामध्ये दुखायचं. ते माझं दुखणं आता पूर्णपणे बंद झालेलं आहे. अजिबात दुखत नाही किंवा गुडघा दाबला तरीसुद्धा माझा गुडघा दुखत नाही आहे.
आणि कंबर वगैरे?
कंबर पण नाही दुखत आहे.
आता दुखणं असं काही नाही, चक्कर वगैरे लक्षण होते त्या संबंधी?
नाही. हां, चक्करचं मला हे होतं की माझी मान झोपल्यावरती, उताणं समजा झोपलं आहे, डावीकडे वळलं, डावीकडे वळून जरा झोपलं की था चक्कर यायची मला, थांबायची, म्हणजे असं फिरल्यासारखं व्हायचं. परत मग मग उताणं झोपायला लागलं, उजवीकडे वळायचं म्हणून परत चक्कर यायची, मग परत दोन मिनटं थांबायचं, असं चालू होतं. पण मी हे डॉक्टरांना माझा हा प्रॉब्लेम सांगितलाच नव्हता, पण तोही माझा प्रॉब्लेम बंद झालेला आहे. मला आता किती का वेळ वेळा मान वळवेना, इकडून डाव्या कुशीवरून उजव्या कुशीवर, सरळ कसंही झोपलं तरी चक्कर अजिबात येणं येत नाही आहे. पूर्णपणे बंद झालेली आहे माझी चक्कर येणं.
छान छान. अशा प्रकारच्या ज्या विकृती आहेत, चालण्या फिरण्यासंबंधी, वय वाढल्यामुळे म्हणा किंवा काही अन्य व्याधींमुळे म्हणा, अशा त्रासांनी खितपत पडलेले जे मंडळी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांना असा संदेश देईन की तुम्ही डॉक्टरांकडे जा आणि तुम्ही सगळी चिकित्सा करा. सगळे लोक आपण कितीही खितपत पडलेले असेल तर त्याच्यातून डॉक्टर आपल्याला बाहेर नक्कीच काढतात म्हणून, अगदी शंभर टक्के.
छान. तुमचा कॉन्फिडन्स वाढणे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
हो हो, माझा कॉन्फिडन्स वाढलेला आहे.
आपली येस, will power ती वाढणे आणि आपण बरे होण्याची प्रक्रिया आपली स्वतःची आतून असते सगळी जी काय आहे ती, आणि आमचं काम फक्त तुम्हाला मदत करणं, रिहॅबिलिटेशन, पुनर्वसन ही क्रिया आहे.
will हो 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 हो.
आणि त्यातनं जो काही आपल्याला आत्मविश्वास मिळतो ना, तोच खरा त्यातला महत्त्वाचा धागा आहे. छान.
पण याच्यामागे तुमचं सगळे श्रम आहेत ना, हे तुम्ही मनापासून करणं हे आवश्यक आहे त्याच्यामध्ये, की आम्ही आम्ही भरपूर डॉक्टर पाहिलेत, पण मनापासून करणारे डॉक्टर त्याच्यासाठी पाहिजेत ना.
माणसाला बरं वाटतं, बरं वाटण्यासाठी हां, आपला जीव त्याच्यात लावावा लागतो आणि शरीराला बरं वाटण्यासाठी म्हणून जी काही धडपड करता येईल त्याच्यातले त्याच्यात आहे त्या संसाधनांमध्ये असं म्हणून काम केलं की, आणि इच्छा आपली प्रबळ असली की मग आपल्याला हवं आहे ते साध्य होतं.
हो.
धन्यवाद.
Thank you.